आम्ही तिथे.
तर काहीच गर्दी नाही, आल्या आल्या डायरेक्ट आम्हाला दर्शन भेटलंय.
हे तू काय यो लपतो मम्मी, कारण की याचा अवतार जरा भिकारी
तर कसे आहेत तुम्ही सगळे आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आम्ही चाललोय एकविरेला आईच्या दर्शनाला. तर तीन वाजल्यात आणि उन्हामुळे आम्ही थोडा लेट निघलो, जायला पण दीड दोन तास लागेल.
मी कधी घातलेलं
तर चला आता डायरेक्ट तिकडेच भेटू.
एकदाच घातलेलं, कधी पण आठवत नाही.
बसलेत.
माथेरान.
तर आता आम्ही आलो आहो बोगद्याजवळ. चार वाजता चार, अजून अर्धा तास तरी लागल आम्हाला पोहोचायला. तर आता आम्ही आलोय फुटबॉलला आणि भरपूर गरम पण होते, ऊन पण लागते आणि आम्हाला गाडीत बसल्या बसल्या भूक पण लागते.
हिला सवय अशीच झोपायची दुपारी म्हणून.
त्यामुळं आता आम्ही काहीतरी खायला आलोय. तर आता ना खायला बसलोय आणि आणि मग जाऊ आम्ही दर्शनाला आईच्या एकविरेला. पहिले खानात चालू आहे. तर आम्ही फुटबॉल मधून खायला घेतला आणि आम्ही गाडीतच खाल्ला, कारण एवढा बाहेर ऊन आहे, डेंजर ऊन आहे. बघा इकडं खायला बसल्यात. कुठं पण जा आम्हाला भूक लागतेच, नाही का अंशू?
स्वतः पण खाते, स्वतःच नाही दाखवत खाल्लेला.
हा, मी काहीच खाल्ला नाही, मी कॉफीच पिली फक्त.
कॉफी पिली, ब्राउनी खाल्ली, बर्गर पण खाल्ला दोन दोन.
हम्म. तर अजून आम्ही चाललोय आपली, अजून पोचलो नाही एकविरेला. तर ही बघा या आईला जाम म्हणजे जाम ट्रॉफिक आहे.
एक लग्नाची पण गाडी होती,
पुरी पुरी कितपर्यंत तर काय माहिती, बरीच अशी ट्रॅफिक आहे. रस्त्याचं काम चालू आहे म्हणून गाड्या थांबवल्यात असं वाटतं.
एक लग्नाची पण गाडी होती, त्यांचा मुहूर्त जात असेल.
आम्हाला एवढी नाही. काय बोलतो,
एक लग्नाची पण गाडी होती तिथे, त्यांचा मुहूर्त जात असेल लग्नाचा.
नाही ना.
<laughs> लागल नंतर नक्की.
याला जाम टेन्शन लग्नाचा, लग्नाच्या गोष्टींची त्याला घाई झालेल.
भरपूर ट्रॅफिक आहे जायला, आम्हाला यायला म्हणजे आम्हाला नाही ट्रॅफिक लागली, आता येताना कळलं.
हा
काम चालू आहे ना म्हणून गाड्या थांबवल्यात, त्याच्यामुळं आहे.
थांबवलं का नाही मी?
हे आई बोले उगवता सूर्य आला की सांग, देल माझा कोंबडा बांग, लागेल भक्तांची डोंगरान रांग गो, लागेल भक्तांची डोंगरान रांग. हे पोरी जाऊन त्या कोलिनीला सांग, साडी नवी तू जरीची हान तोंडा.
तर आता आम्ही पोचलोय. आता आम्ही यांची वाट बघतोय, हे गेल्यात गाडी लावायला. जास्त गर्दी नाही तरी बघू आता.
गाईज, हे बघा, एक पाऊल पण चालली नव्हती, एक पायरी बी चालली नव्हती.
हो हो या पायऱ्या कोण चालल्या?
हिची चप्पल हिची चप्पल तुटली. आता हिने माझी चप्पल घेतली आणि मी तशी चालले.
ऊन लागतंय, ऊन जाम.
काय नाही, कुठे ऊन आहे, काहीच नाही हा. एवढा तर नाही. मम्मी कुठे राहिली?
तिथे गर्दी करून बसल्या ना त्या.
कुठे? हा, दिसली. जास्त गर्दी नाही आज, मंगळवार आहे. लोकांच्या दुकानाचे फॅन टेस्ट करतोय आणि पळाला.
बघू कसं आहे.
ही पण दोघं सारखेच आहेत, ही आणि यो अंशू.
नाही तवरी हवा नाही.
काल डीमार्ट मध्ये एक फॅन बघितला, त्याला जाम हवा येत होती म्हणून आम्ही चलो आम्ही
डीमार्टला होता बघा. मी फोटो पाठवते.
कारल्याची माय गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो.
तर आता आम्ही आलोय वरती आणि जास्त गर्दी नाही, मंगळवार आहे तरी पण. तर आता आम्ही जाऊ दर्शनाला, बघू दर्शनाला किती गर्दी आहे तेव्हा समजेल.
पायऱ्या चढून वर मी आयलो, तया बैसली karlaची माय गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो.
इकडं कोणाचा आवाज येतोय? हम्म फोटो पण काढून घेऊ हा पटकन. तर काहीच गर्दी नाही, आल्या आल्या डायरेक्ट आम्हाला दर्शन भेटलंय. बरं आहे, म्हणजे लगेच आता चार पाचच जण आहेत, काहीच गर्दी नाही आता, फक्त चार पाचच जण
दर्शनाची लाईनीत आलोय.
आम्ही लगेच आलो आतमध्ये.
आहेत आणि लगेच दर्शन. नाही याला ढकलत नाही तरी बोलतो मला ढकलते.
लागेल भक्तांची डोंगरान रांग गो, लागेल भक्तांची डोंगरान रांग. हे पोरी जाऊन त्या कोलिनीला सांग, साडी नवी तू जरीची हात, तोंडावर चैताचा सण आईलाय गो, तोंडावर चैताचा सण आईलाय. काय काय मानपणे राहिलाय गो, ना भक्ताचे अंगान आईलाय गो, ढोल कशा वाजत राहिलाय गो, ना भक्ताचे.
अंगान आईलाई गो नाईलाई एक वीरा नाव यो टाव बघत नाचत राहिलाई गो नाईलाई एक वीरा नाव यो टाव बघत नाचत राहिलाई गो. चैताचा सण आईलाई काय काय मानपणे राहिलाई गो ना भक्ताचे अंगान आईलाई गो.
हा रस धावतो, याचा थोबाड बिबाड फुटला रडत बसल.
तू बघ ना, तू परशील खाली तू.
कोण? मी नाही पडणार. कुठच्या कुठं राहिलेली आता आली. तो ढोमशासारखा उभा आहे इथं.
काही पण नाही येडे.
तर पावणे सात वाजले आणि मस्त आमचं दर्शन झालं. ऐ पुढं बघ. अं, मला बाबा गाडीची भीती वाटते. मस्त दर्शन झाला आणि आता निघलो डायरेक्ट आम्ही घरी. आणि मंगळवार होता, गर्दी होती थोडीफार पण एवढी पण नव्हती.
थोडीफार पण नाही.
आणि दर्शन बरा होता, फोटो काढायला पण त्यांची नाटकं होती तरी दिला काढला आम्ही फोटो वगैरे. आणि बाकी जाम गोष्टी होत्या पण काय सांगून फायदा नाही, सगळ्यांनाच माहीत आहे. तर चला आता डायरेक्ट आम्ही निघू घरी. जर कुठं थांबलो तर तिथला पण व्हिडिओ काढू.
आणि मम्मी घाबरते.
तर आता आम्ही पायथ्याशी आलतो पाया पडायला. झालाय रेडी झालाय. दोन वेळा रिटर्न गेलतो. अजून नाव काही हे केलं नाही, नाव टेम्पररी लावलंय.
तो बघा बाई तुला ना त्याला मी घेतला
तर आता आम्ही फूड मॉलला थांबलोय आणि फूड मॉलला आम्हाला लागली डबल भूक. तर इकडे का आणला अंशू वडापाव? हिला नको होता, माझा होता ना, ही खाते आता नाटका.
खाल्ला.
तर आता फुटबॉलला नाश्ता करू आणि मग तू घरी जा.
नाश्ता करू करू नाही, नाश्ता घेऊन चाललो.
हा, फुटबॉलला मी नाश्ता खाल्ला ना, दुसरा पण खाल्ला ना, तुम्ही वडापाव खाल्ला. तर आता साडेनऊ वाजले, साडेनऊ नाही पावणे दहा वाजले आणि आम्ही आता आलो घरी. आणि माझं हे बघा कुंकू गेलाच नाही अजून एकविरीच्या इथला. आणि आज आहे आमची ॲनिव्हर्सरी आणि आता आम्ही कापणार आहोत केक.
दीदीची अॅनिव्हर्सरी एवढ्या लवकर
म्हणून आम्ही ॲनिव्हर्सरी होती म्हणून आम्ही एकविरीला गेलतो आईच्या भेटीला.
काय चाललं माझ्या?
म्हणजे जातो आम्ही फिरायला, काय पण बोलतात ती दोघा. फिरायला जातो आम्ही, पण ह्यावेळेस नाही गेलो, जाऊ नेक्स्ट टाइम. तर आता केक कापू.
जा गेलतो ना आता एकविराला.
तर आता आम्ही केक कापत आहोत.
हा,
हम्म.
बोला.
Happy birthday.
कोणाच इथं काय बोलत नाही हॅपी बर्थडे वगैरे. इकडे धर.
येळपट मोबाईल
हम्म.
आणि आम्हाला येते असं.
ही इकडे बघा घाई झाले. तर आता आम्ही केक कापला आणि आता आम्ही जेवतो आणि इथेच ब्लॉग एंड करते मी.
एक हजार दोनशे पाच.
आवडलं तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
Elephant strong.
bye.